Ganpati बाप्पाचे विविध अवतार आणि त्यांनी मारलेल्या असुरांची नावे. Ganpati बाप्पा मोरया. Ganpati बाप्पाचे विविध अवतार आणि त्यांनी कोणत्या असुराचा वध केला हे जाणून घ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. Ganpati बाप्पा आल्याने वातावरणात उत्साह पसरला आहे. गणेशोत्सव धूमधडाक्यात सुरू आहे. जाणून घ्या आपल्या लाडक्या Ganpati बाप्पाचे विविध अवतार आणि त्यांनी कोणत्या असुरांचा वध केला. गणेशोत्सवाचे हे 10 दिवस खूप खास असतात. या काळात लोक देवाला प्रसन्न करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतात. श्री गणेशाची आराधना केल्याने त्यांचा विशेष आशीर्वादाचा वर्षाव होतो आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होते. Ganpati बाप्पाच्या विविध कथा सांगितल्या जातात. जाणून घेऊया Ganpati बाप्पाचे विविध अवतार आणि त्यांनी कोणत्या असुरांचा वध केला ते आजच्या या व्हिडिओमध्ये. गणेश पुराणात गणपतीचे 4 अवतार अनुक्रमे सत्य, त्रेता, द्वापार आणि कलयुगात झाले असा उल्लेख आहे. महोत्कट विनायक हा दशभुजाधारी व रक्तवर्णी अवतार. महोत्कट विनायकाचे वाहन सिंह आहे. या गणेशाने कश्यप आणि दिती यांच्या पोटी जन्म घेतला व त्या कारणाने काश्यपेय नावाने प्रसिद्ध आहे. या अवतारात Ganpati बाप्पाने नरांतक आणि वेदांतक नावाच्या 2 असुर भावांचा व धूम्राक्ष नावाच्या दैत्याचा वध केला आहे. मयुरेश्वर हा 6 भुजांचा व श्वेतवर्णी अवतार आहे. याचे वाहन मोर आहे. त्रेतायुगात शिवपार्वतीचा पुत्र म्हणून हा जन्मला. या अवतारात सिंधू नामक दैत्याचा त्याने वध केला. अवतार समाप्तीच्या वेळी आपले वाहन असलेला मोर त्याने त्याचा भाऊ कार्तिकेय यास दान केला अशी आख्यायिका आहे. मोरगाव येथे मोरेश्वराचे मंदिर आहे. गजानन हा चतुर्भुज व रक्तवर्णी अवतार आहे. याचे वाहन उंदीर आहे. द्वापार युगात शिवपार्वतीचा पुत्र म्हणून जन्मला. या अवतारात सिंदूर नामक दैत्याचा वध केला. अवतार समाप्तीच्या वेळेस राजा वरेण्य यास गणेश गीता सांगितली. धूम्रकेतू द्विभुज अथवा चतुर्भुज व धूम्रवर्णी असा हा अवतार आहे. याचे वाहन निळा घोडा आहे. हा अवतार कलयुगाच्या शेवटी अवतीर्ण होईल व अनेक दैत्यांचा नाश करेल असे सांगितले जाते. तसेच मुद्गल पुराणात Ganpati च्या 8 अवतारांचे वर्णन सापडते.
दुर्गुणांवरील.
विजय असा त्याचा भावार्थ आहे. हे अवतार खालीलप्रमाणे आहे. वक्रतुंड हा प्रथम अवतार. याचे वाहन सिंह असून या अवतारात मार्त्यसुराचा अर्थात मत्सराचा वध त्याने केला अशी आख्यायिका आहे. एकदंत आत्मा व परमब्रह्माचे प्रतीक म्हणून हा अवतार ओळखला जातो. हा मूषक वाहन असून अवताराचा उद्देश मदासुराचा अर्थात मद म्हणजेच मी पण वध त्याने केला अशी आख्यायिका आहे. महोदर वक्रतुंड एकदंताचे सम्मिलित रूप ब्रह्माच्या प्रज्ञेचे प्रतीक मोहासूर याचाच अर्थ मोह याचा वध केला. हा अवतारही मूषक वाहन आहे. गजवक्त्र वा गजानन हा अवतार म्हणजे महोदर अवताराचे अन्य रूप असून याने लोभासूर म्हणजेच लोभाचा वध केला आहे. लंबोदर हा अवतार ब्रह्माच्या शक्तीचे प्रतीक आहे. याचे वाहन मूषक आहे. याने क्रोधासुराचा अर्थात क्रोधाचा वध केला आहे. विकट हा अवतार सूर्याचे प्रतीक आहे. विकटाने कामासुराचा वध केला आहे. याचे वाहन मयूर आहे. विघ्नराज हा अवतार विष्णूचे प्रतीक आहे. ममासुराचा म्हणजेच अहंकाराचा वध या अवताराचे उद्देश होते. धूम्रवर्ण हा अवतार शिवाचे प्रतीक आहे. ब्रह्माच्या विनाशशक्तीचे प्रतीक आहे. याचे वाहन घोडा आहे. धूम्रवर्णाने अभिमानासुराचा नाश केला आहे. अशाच प्रकारच्या Ganpati च्या वेगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. Ganpati बाप्पा मोरया.